नमस्कार विद्यार्थी मित्र, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. BEdCET 2025 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. आज 24 मार्च 2025 रोजी जे आपले B.Ed.चे तिन्ही सत्रातील पेपर झालेले आहेत, म्हणजेच सकाळ सत्र, दुपार सत्र व सायंकाळ सत्र, तर यातील प्रश्नोत्तरे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपण पाठवलेल्या ह्या B.Ed.CETच्या प्रश्नामुळे आपल्या इतर बंधुभावांना त्याचा फायदा होणार आहे. जसं मागील प्रश्नपत्रिका 2017 ते 24 आपणाला मिळाल्या, तशीच ही प्रश्नपत्रिका ज्यांचे पेपर उद्या व परवा म्हणजेच 25 व 26 मार्च 2025ला आहेत, तसेच पुढील वर्षीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना उपयुक्त ठरणार आहेत. तर तिसऱ्या सत्रातील काही प्रश्न आपल्याकडे असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सेंड करा, याचा सर्वांना उपयोग होईल. विद्यार्थी मित्रो, आजच्या सकाळच्या सत्रामध्ये जे प्रश्न झाले ते अशा प्रकारचे होते. तर आग्रा येथील ताजमहल कोणी बांधला? आग्रा येथील ताजमहल ही जी वास्तू आहे ती मुमताज बेगमच्या स्मरणात शहाजहानने बांधला. जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर जगातील सर्वात लांब नदी नाईल. ऑलरेडी आपण हा प्रश्न आपल्या प्रश्नावलीमध्ये समाविष्ट केलेला होता. त्यानंतर जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? हाही प्रश्न आपल्या प्रश्नावलीमध्ये आपण अभ्यासला असेल. तर सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट होय. आगिटी रोबोटिक्स संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला होता. तर रोबोटिक्स म्हणजेच रोबोट बनवणारी कंपनी कोणता असा तो प्रश्न होता. तर आगिटी नावाची कंपनी जी आहे ती रोबोट बनवते, म्हणजे आगिटी हे त्याचं उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. त्यानंतर आशियाई सिंहासाठी प्रसिद्ध असलेले उद्यान कोणते? तर गीर उद्यान हे आशियाई सिंहासाठी म्हणजे एशियाटिक लायनसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुस्तक याचा संबंध जर लेखकासोबत असेल तर चित्रकला याच्यासोबत कशाशी असेल? तर ते चित्रकार, ज्याला आपण पेंटर असं म्हणत असतो, पेंट करणारा, चित्र पेंट करणारा असं म्हणू आपण, मराठीमध्ये आपण त्याला चित्रकार असं म्हणतो. त्याला पेंटरऐवजी आपल्याला चित्रकारच म्हणावं लागेल. चित्रकार म्हणजेच पेंटर, पेंट, चित्र ड्रॉ करणारा म्हणजेच ड्रॉइंग काढणारा. पुस्तक जर लेखक लिहित असतील तर चित्र कोण काढेल असा हा प्रश्न आहे. तर चित्रकार हे त्याचं उत्तर. त्यानंतर कोविडची जी पहिली लस होती त्या लसीचं नाव काय असा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर कोविडची सर्वात अगोदर आलेली लस कोवॅक्सिन ही, तर कोविशिल्ड ही नंतर आलेली व्हॅक्सिन होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतात दक्षिण गंगा म्हणून कोणत्या नदीस ओळखतात? तर गोदावरी नदीस दक्षिण गंगा या नावाने ओळखले जाते.
तसेच विद्यार्थी मित्रो, भारतातील सर्वात लांब नदी गंगा ही या अनुषंगाने आपण लक्षात ठेवा, जेणेकरून आपला पेपर उद्याच्या सत्रामध्ये म्हणजेच 25 किंवा 26 तारखेला जर पेपर असेल तर गोदावरीऐवजी सर्वात लांब नदी कोणती किंवा सर्वात रुंद नदी कोणती असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं की इथे नाईल नदी विचारलेली आहे जगातील सर्वात लांब, तर भारतातील सर्वात लांब नदी जर विचारलं तर त्याचं उत्तर गंगा आहे. आणि भारतातील सर्वात रुंद नदी कोणती असा प्रश्न जर आला तर त्याचं उत्तर ब्रह्मपुत्र आहे. ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. कोणत्या ग्रहास लाल ग्रह किंवा तांबडा ग्रह म्हटले जाते असा प्रश्न आजच्या सकाळच्या सत्रामध्ये विचारण्यात आलेला. तर लाल ग्रह किंवा तांबडा ग्रह म्हणजेच मंगळ ग्रह होय. त्यानंतर भारतात GST कशाशी निगडीत आहे? तर भारतामध्ये GST हा एक कर प्रणाली आपल्याला पाहायला मिळतो. तर वस्तू व वस्तू उत्पादन याशी निगडीत असलेला तो कर होय. त्यानंतर दुधवा राष्ट्रीय उद्यान म्हणजेच दुधवा नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे हाही प्रश्न विचारण्यात आला. तर दुधवा राष्ट्रीय उद्यान जे आहे ते उत्तर प्रदेशात आहे. उत्तर प्रदेश करेक्ट उत्तर होय. HTTPचे पूर्ण रूप काय असा प्रश्न विचारण्यात आलेला. त्यामध्ये HTTP म्हणजेच हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हे त्याचं पूर्ण रूप फुल फॉर्म होय. त्यानंतर रोहन एका मुलीकडे बोट दाखवून म्हणाला की ती माझ्या आजोबाच्या एकुलत्या एक मुलाची मुलगी आहे. तर रोहनचे त्या मुलीशी नाते काय? तर त्या मुलीशी नाते म्हणजेच ती त्याची बहीण होय. तिसऱ्या सत्रातील काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला सेंड करा, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये त्याला ॲड करता येईल. त्यानंतर the promise या पुस्तकासाठी कोणास बुकर पुरस्कार देण्यात आला? तर the promise हे डेमन गलगुट यांनी लिहिलेले पुस्तक होय. म्हणजेच बुकर पुरस्कार प्राप्त करणारे लेखक डेमन गलगुट करेक्ट उत्तर. ॲस्कॉर्बिक ॲसिड म्हणजेच ॲस्कॉर्बिक या नावाने कोणते जीवनसत्व ओळखले जाते? तर जीवनसत्व क हे ॲस्कॉर्बिक ॲसिड या नावाने ओळखले जाते. तर ॲस्कॉर्बिक ॲसिड हे आंबट फळामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला शोध पाहायला मिळते. तर जीवनसत्व क त्यात भरपूर प्रमाणात असते, ज्यापासून स्कर्वी रोग आपल्याला होत नाही. तर ह्याचं योग्य प्रमाण असेल तर स्कर्वी रोग होणार नाही आणि ह्याचं जर प्रमाण कमी झालं तर स्कर्वी रोग होऊ शकतो. म्हणजेच स्कर्वी रोग, ॲस्कॉर्बिक ॲसिड किंवा जीवनसत्व क ही बाब लक्षात ठेवा. पुढील परीक्षेमध्ये, पुढील CETमध्ये म्हणजेच 25 किंवा 26 मार्च रोजी होणाऱ्या CETमध्ये ते विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर योग्य क्रम लावायचा आहे आपल्याला. गाय, गवत, दही, दूध, लोणी. तर आपल्याला माहीत आहे दुधापासून दही बनतं, म्हणजे अगोदर दूध असणार आहे, त्यानंतर दही. तर उत्तरात त्याचा क्रम आपल्याला असा पाहायला मिळतो, गाय गवत खाते, दूध देते, नंतर दही बनते आणि दह्यापासून लोणी बनते व लोणापासून तूप बनलेलं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु आपल्याला इथं लोणी इथपर्यंतच आपल्याला पर्याय दिलेले होते, म्हणजेच घटक दिलेले होते. तर लोणीपर्यंत आपल्याला चढता क्रम त्याचा लावता येईल किंवा त्याप्रमाणे ते क्रम होय. शिक्षकांचे महत्त्वाचे कार्य कोणते आहे? तर आपल्याला माहीत आहे अध्यापन कार्य आयोजित करणे म्हणजे शिकवण्याचे प्रयोजन करणे हे शिक्षकाचे मुख्य काम आहे. इतर काम हे ॲडिशनल काम आहेत किंवा अतिरिक्त असलेले काम आपल्याला पाहायला मिळतात. तर ऑप्शन अध्यापन कार्य आयोजित करणे करेक्ट ऑप्शन होता. त्यानंतर 2024चा फिफा वर्ल्ड कप कोणी जिंकला? तर तो ब्राझीलने जिंकलेला आहे. अर्जेंटिनाला हरवून ब्राझीलने हा कप जिंकलेला आहे. त्याला आपण फिफा वर्ल्ड कप असं म्हणतो. त्यानंतर 2020 NEP, ज्याला आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी असं म्हणतो, धोरणानुसार शिक्षणाचा आकृतीबंध काय आहे? तर तो आकृतीबंध आहे 5+3+3+4. तर अशा प्रकारचा आपल्याला आकृतीबंध बदललेला पाहायला मिळतो. येणारं जे आपलं एज्युकेशनल इयर आहे ते म्हणजे 26-27 पुढच्या वर्षीचं इयर, तर त्यामध्ये आपल्याला हा आकृतीबंध लागू झालेला पाहायला मिळेल. आणि त्यावेळेस आपलं B.Ed.सुद्धा PG नंतर 1 वर्षाचं असेल, ही बाब आपण लक्षात ठेवा. ग्रॅज्युएशननंतर 2 वर्षाचे आणि ज्याचं ग्रॅज्युएशनच बाकी आहे, 12वी बाकी आहे, त्या विद्यार्थ्यासाठी पुढील वर्षीपासून B.Ed असेल 4 वर्षाचं. तर ह्या 3 बाबी आपल्याला B.Ed संदर्भात, NEP संदर्भात पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न जो की NEP याशी निगडीत होता. NEP 2020चे शिक्षण प्रणालीचे प्राथमिक म्हणजेच फंडामेंटल किंवा बेसिक प्रॉपर्टी काय आहे, वैशिष्ट्य काय आहे? तर हा कौशल्य आधारित अभ्यासक्रम आहे, म्हणजेच कौशल्याला ह्या अभ्यासक्रमामध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे, प्राधान्यक्रम देण्यात आलेला आहे. तर कौशल्य आधारित अभ्यासक्रम करेक्ट उत्तर होय. वेगळा शब्द ओळखायचा आपल्याला, गरुड, कावळा, पोपट आणि वटवाघूळ. तर गरुड, कावळा, पोपट हे तिन्ही पक्षी वर्गातील सजीव आहेत. त्यानंतर वटवाघूळ हा काय आहे? सस्तन प्राणी आहे. सस्तन प्राणी म्हणजे जे प्राणी काय करतात तर पिलांना जन्म देतात आणि दूध पाजतात, अशा प्राण्यांना आपण सस्तन प्राणी म्हणतो. म्हणून वेगळा शब्द इथं वटवाघूळ होय. आणि हे तिन्ही पक्षी अंडज पक्षी, अंडज सजीव, अंडज प्राणी होय. पुढचा प्रश्न वेगळा घटक ओळखायचा आपल्याला, ऑक्सिजन, नायट्रोजन, हायड्रोजन आणि हेलियम. तर हे तिन्ही जे घटक आहेत तर आपल्याला ते धातू किंवा अधातू ह्या घटकात आलेले ते पाहायला मिळतात. तर हेलियम जो आहे तर तो कोणालाही इलेक्ट्रॉन देत नाही किंवा घेत नाही, म्हणजेच इलेक्ट्रॉन देणे घेण्याची प्रवृत्ती त्याची नसते. तो इनर्ट गॅस आहे किंवा नोबल गॅस, त्यामुळे हेलियम हा आपलं करेक्ट उत्तर होय. वेगळा घटक ओळखा, गाजर, मुळा, काकडी आणि बटाटा. तर आपलं काकडी हे करेक्ट उत्तर होय, कारण गाजर आणि मुळा तसेच बटाटा हे तिन्ही जे घटक आहेत हे आपल्याला जमिनीच्या पृष्ठभागात आलेले पाहायला भेटतात, म्हणजे जमिनीखाली आपण असं म्हणूया त्याला. तर काकडी मात्र जमिनीच्या वर येते, ही एक त्यांच्यामध्ये असणारा वेगळेपणा आहे. तर काकडी हा आपला करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न GSTचे पूर्ण रूप आपल्याला सांगायचं आहे. GST निगडीत आताच प्रश्न आपण पाहिलेला आहे. GST कशाशी निगडीत असणारा कर आहे? तर विविध जे उत्पादने आहेत त्या उत्पादनावर आधारित हा कर होय. तर गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स असं GSTचं पूर्ण रूप होय. सर्वात प्राचीन ग्रंथ कोणता? याचे ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध होऊ शकले नाही, तर उपलब्ध ऑप्शन्सनुसार त्याचं उत्तर आपल्याला सांगता येईल, काढता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही.
तर त्याचं करेक्ट उत्तर 24 हे होय. सन 1901 ते 2000पर्यंत 24 लीप इयर आलेले आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर स्वदेशी चळवळ कोणी उभारली? तर लोकमान्य टिळक यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला. तसेच दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली ही चळवळ उभारली गेली आणि पुढे चालवली गेली. 2023मध्ये चंद्रयान 3 कोणत्या देशाने सोडले? तर ऑगस्ट 2003 23, सॉरी, 2023 आहे ते. तर 2023मध्ये चंद्रयान 3 कोणत्या देशाने सोडले किंवा प्रक्षेपित केले? तर ऑगस्ट 2023 यावर्षी भारताने चंद्रयान 3 हे प्रक्षेपित केले व यशस्वी प्रक्षेपण त्याचे आपण पाहिले. तर ऑप्शन यामध्ये भारत जे होता आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी वेगळा पर्याय कोणता? आयात, चौकोन, त्रिकोण, वर्तुळ. तर इतर तिघामध्ये कोन आहेत, तर वर्तुळात कोन नसतो, त्यामुळे वर्तुळ या चारही आकृतीपैकी वेगळी आकृती होय. ऑप्शन वर्तुळ आपलं करेक्ट उत्तर. मानवी शरीरात हिमोग्लोबिनचे कार्य काय असते? तर मानवी शरीरात हिमोग्लोबिनचे कार्य प्राणवायू, ज्याला आपण ऑक्सिजन असंही म्हणतो, तर त्याचं वहन करणं हे त्याचं मुख्य कार्य होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास कुठलीही हरकत नाही. नाझी हा कोणत्या देशातील पक्ष आहे? तर ॲडॉल्फ हिटलर यांचा पक्ष म्हणजे नाझी हा पक्ष, ज्याला आपण नाझीवाद असं म्हणत असतो, तर जर्मनीचा तो पक्ष होय. तसेच फॅसिस्टवाद हा सुद्धा जर्मनीचा पक्ष असलेला आपल्याला पाहायला मिळतो, जो की मुसोलिनी यांच्याशी निगडीत होय. पुढचा प्रश्न, प्रत्येक तासाला घड्याळ 5 मिनिटांनी मागे चालते. एक घड्याळ आहे, दर तासाला 5 मिनिटांनी मागे पडते, 5-5 मिनिट ते मागे पडत राहते. तर सध्या घड्याळ जर 8 वाजले असतील आणि त्याच घड्याळात 12 वाजेपर्यंत म्हणजे 4 तासाचं जे डिस्टन्स आहे, डिफरन्स आहे, तर यामध्ये आपल्याला 8 ते 12 या कालावधीमध्ये ते घड्याळ किती मिनटे मागं पडेल? तर ते घड्याळ आपल्याला 4 तासामध्ये मागं पडून तब्बल ते 20 मिनिट मागे पडेल आणि 20 मिनिट जर घड्याळ मागं पडत असेल तर टाईम किती होईल असा हा प्रश्न. तर टाईम होईल 11:40. पुढचा प्रश्न, घड्याळात 10:15 वाजता म्हणजे 10 वाजून 15 मिनिटांनी वेळ झाल्यास तास काटा व मिनिट काटा यातील कोन किती असेल? तर तास व मिनिट काटा यातील कोन असेल 142 अंश. तर 142 अंश कोन त्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल, जो की एक विशाल कोन होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र, जो की फुल फॉर्म ह्या घटकातून आहे. HTMLचा फुल फॉर्म काय आहे? तर HTMLचा full form hyper text markup language असा HTMLचा फुल फॉर्म होय. तर सकाळ सत्रामध्ये आपल्याला जो प्रश्न HTTPचा फुल फॉर्म विचारण्यात आला. तर दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला HTML म्हणजेच HTMLचा फुल फॉर्म विचारण्यात आला. लक्षात घ्या, ह्याशीच निगडीत कॉम्प्युटरशी निगडीत आपल्याला फुल फॉर्म नक्कीच राहिलेले जे सत्र आहेत म्हणजेच 25 व 26 तारखेचे, त्या विद्यार्थ्यांनी कॉम्प्युटरशी निगडीत फुल फॉर्म नक्कीच पाहून जावेत. DERA असा एक आपल्याला शब्द त्यांनी दिला आहे किंवा अक्षरांचा समूह दिला आहे. तर या शब्दापासून आपल्याला किती अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील असा तो प्रश्न आहे. तर यापासून शब्द तयार करून पाहायचे आहेत आणि त्यांची संख्या आपल्याला जाणायची आहे. उत्तर त्याचं त्या दिलेल्या ऑप्शन्सप्रमाणे आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न, भारतात वायू प्रदूषण रोखण्यासाठी कोणता कायदा करण्यात आला? तर वायू प्रदूषण प्रतिबंध कायदा 1981 साली करण्यात आला. पुढचा प्रश्न, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर भाक्रा नांगल हे जे धरण आहे ते सतलज नदीवर बांधण्यात आलेलं आहे. राहिलेले आता जे 2 दिवसाचे आपले 3-3 सत्र आहेत त्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब धरण कोणते असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे हिराकूड धरण. तर हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर महानदीवर. हाही एक महत्त्वाचा प्रश्न होय. तसेच जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणते नाव देण्यात आले आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. तर नाथसागर हेही आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावे. IMP most IMP प्रश्न आपल्याला त्याला म्हणता येतील. 2024 इंटरनॅशनल क्रिकेट जे आहे ICC आपण ज्याला म्हणत असतो, क्रिकेट ट्रॉफी कोणी जिंकली? तर इंटरनॅशनल क्रिकेट ट्रॉफी ही भारताने जिंकलेली आहे. उत्तर आहे भारत. तर उत्तर भारत नाही येते, तर उत्तर भारत हे असं आपण त्याला वाचावं. त्यानंतर पुढचा प्रश्न, आकाशात निळा रंग कोणत्या प्रभावामुळे आपल्याला तयार झालेला पाहायला मिळतो? तर आपल्याला माहीत आहे निळ्या रंगाचं जे प्रकाशाचं विकिरण असतं ते जास्त प्रमाणात होतं व लाल रंगाचं सगळ्यात कमी विकिरण झालेलं पाहायला भेटतं. तर प्रकाशाचे विकिरण हे त्याचं काय आहे उत्तर आहे. त्यामुळे आपल्याला आकाशाचा रंग निळा पाहायला मिळतो. त्यानंतर पुन्हा एक फुल फॉर्म विचारण्यात आला, PTAचा फुल फॉर्म काय आहे? तर पॅरेंट टीचर असोसिएशन म्हणजेच शिक्षक पालक सभा ज्याला आपण म्हणत असतो किंवा ज्याला आपण पॅरेंट्स मीटिंग म्हणतो, तर ते PTAचा full form parent teacher association असा होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, 1 ते 100 संख्येत 3 हा अंक किती वेळा येत असतो? तर 3 हा अंक आपल्याला 1 ते 100 संख्येमध्ये तब्बल 20 वेळा आलेला पाहायला मिळतो. 20 वेळा आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, इंटरनेट एक्सप्लोरर म्हणजे काय आहे? तर हे एक वेब ब्राउझर आहे. इंटरनेट एक्सप्लोरर जसं आपण गुगल क्रोम यूज करत असतो, त्यानंतर याहूसारखे आपण ब्राउझर्स यूज करत असतो. त्याप्रकारे आपल्याला इंटरनेट एक्सप्लोरर हे एक ब्राउझर पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, माया सँड्यू कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्ष आहेत? तर माल्डोवा नावाचा जो देश आहे त्याच्या त्या राष्ट्राध्यक्ष होय. पुढचा प्रश्न, 1 जानेवारी 2006ला रविवार होता, तर 1 जानेवारी 2010, एक वर्ष सांगितले त्यांनी, 2010 वर्षी कोणता वार असेल? तर तो असेल शुक्रवार. ऑप्शन शुक्रवार आपलं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर लेटर सिरीजमधून आपल्याला काही फिलिंग the blank भरायला मिळाल्या होत्या. तर ABC dash B dash dash BC dash dash CABC dash dash, म्हणजे तब्बल 7 रिकाम्या जागा आपल्याला फुलफिल करायच्या होत्या, भरायच्या होत्या. तर त्याचं जे उत्तर आहे ते आपल्याला याप्रमाणे पाहायला मिळतं, जे म्हणजे AC AA BAB. त्यानंतर पुढचा प्रश्न, घड्याळात किती वाजता लहान व मोठा काटा यांच्यामध्ये काटकोन तयार होतो? असाही प्रश्न आपल्याला विचारण्यात आला सकाळच्या सत्रामध्ये. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त गरम होणारा ग्रह कोणता, म्हणजेच सर्वात जास्त तापमान असलेला ग्रह कोणता, असा हा प्रश्न. तर शुक्र हा जो ग्रह आहे तो आपल्याला सूर्यापासून 2 क्रमांकावर असलेला पाहायला मिळतो. सूर्याच्या जवळ असूनही बुधचं तापमान हे शुक्रापेक्षा कमी आहे, म्हणजेच शुक्र हा आपल्या सौरमालेतील सर्वात तप्त किंवा सर्वात सर्वात गरम ग्रह असं आपल्याला म्हणता येईल. शुक्र करेक्ट उत्तर होय. आज सोमवार आहे, तर 65 दिवसांनी कुठला वार येईल? तर तो येईल मंगळवार. मंगळवार हे आपलं करेक्ट उत्तर होय. 15 ऑगस्ट 1947 म्हणजेच भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी कोणता वार होता? तर तो वार होता शुक्रवार. त्यानंतर गटात न बसणारा शब्द कोणता? गाजर, सफरचंद, केळी, आंबा. तर ऑप्शन गाजर हे जे आहे आपल्याला वेगळं असलेलं पाहायला मिळतं, कारण सफरचंद, केळी आणि आंबा हे फळं असून गाजर हे एक कंद असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, जे की जमिनीत उगवतं, म्हणजे जमिनीत वाढतं. तर गाजर आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, 20 मुलांच्या रांगेत रमेश उजवीकडून 6 नंबरला आहे आणि डावीकडून 8 नंबरला, तर 8 नंबरला पराग आहे. तर दोघांच्या मध्ये अजून किती मुले आहेत, त्या दोघांमधली जागा किती असा हा प्रश्न. तर ते आहेत 6 जागा, 6 मुले आपल्याला तिथे पाहायला मिळतील. पुढचा प्रश्न, ए अधिक बी म्हणजेच ए हा बीचा भाऊ आहे, तर ह्या अधिकचा अर्थ काय आहे? तर तो भाऊ असा अर्थ होतो. ए वजा बी, तर ए ही बीची बहीण आहे, म्हणजेच वजा हे जे चिन्ह आहे याचा अर्थ बहीण आहे. त्यानंतर ए गुणिले बी ह्याचा अर्थ काय आहे? तर ए हा बीचा मुलगा आहे, तर मुलासाठी एक्स वापरण्यात आला आहे. तर सी हा एमचा मुलगा आहे, हे कसे दाखवाल? तर अनुषंगाने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे चिन्ह आपलं येईल, तर भागाकार आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, 1 जानेवारी 2006ला कोणता वार होता? तर 1 जानेवारी 2006ला रविवार असलेला आपल्याला पाहायला मिळतं, तर रविवार आपलं करेक्ट उत्तर होय. त्यानंतर राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देत असतात? तर ते राष्ट्रपती राजीनामा देतात उपराष्ट्रपतीकडे किंवा कुठल्याही कारणास्तव राष्ट्रपती महाभियोग जर झाला किंवा कुठल्याही कारणास्तव राष्ट्रपती पदावर ते कार्यरत नसतील, कार्य करण्यास ते क्षमताधिष्ठित नसतील, तर त्यांना राजीनामा द्यावा लागतो आणि तो द्यावा लागतो उपराष्ट्रपतीकडे. म्हणजेच उपराष्ट्रपतीकडे सर्व पॉवर्स येतात, आपोआप उपराष्ट्रपती इन्चार्ज होतात आणि ते राष्ट्रपतीची सर्व कामे पाहू लागतात. तर उपराष्ट्रपती करेक्ट उत्तर होय. पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर तो जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 5 जून या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर खालीलपैकी जुळी शहरे कोणती? हैदराबाद, सिकंदराबाद हे जुळी शहर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुण्यातून वाहणारी नदीचं नाव आपल्याला सांगायचं आहे, म्हणजेच पुण्यातून वाहणारी नदी कोणती असा हा प्रश्न. तर मुठा ही नदी पुण्यातून वाहिलेली आपल्याला पाहायला मिळते. मुठा करेक्ट उत्तर होय. त्यानंतर महात्मा फुले यांनी मुलींची शाळा, पहिली शाळा कोणत्या साली स्थापन केली? तर ती स्थापन केली 1848 वर्षी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. खालीलपैकी वेगळा शब्द, वेगळा घटक कोणता असा हा प्रश्न होता. तर इथं ग्रह नाही असा आपल्याला असा काही प्रश्न आला होता, परंतु त्याचं करेक्शन झालेलं आहे. तर हा प्रश्न होता वेगळा घटक निवडा. तर वेगळा घटक आपल्याला पाहता क्षणी आपल्या लक्षात येतं की गुरु हा जो ग्रह आहे तर तो या तिघांपेक्षा वेगळा आहे. कशामुळे वेगळा आहे? तर बुध, पृथ्वी आणि शुक्र हे तिन्ही ग्रह जे आहेत तर ते ॲस्टेरॉइड बेल्ट म्हणजेच आपला जो खगोलांचा पट्टा पाहायला मिळतो बेल्ट, ॲस्टेरॉइड बेल्ट, त्याच्या आतले हे ग्रह आहेत ज्याला आपण मराठीमध्ये अंतर्ग्रह असं म्हणत असतो, अंतर्ग्रह. आणि याच्या बाहेर जर ग्रह असतील तर त्या ग्रहांना आपण बाह्यग्रह म्हणतो. तर बाह्यग्रह कोणते मग? तर गुरु असेल, शनी असेल, त्यानंतर मार्स असेल ज्याला आपण मंगळ म्हणतो, नेपच्यून, युरेनस हे सर्व जे ग्रह आहेत तर ते बाह्यग्रह आहेत, म्हणजे त्या पट्ट्याचे बाहेरचे ग्रह बाह्यग्रह. तर गुरु त्यापैकी एक होय, म्हणून गुरु आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, विधानसभेत किती सदस्य असतात? विधानसभेमध्ये म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा आहे ती, तर त्यात असणार आहे 288 सदस्य, म्हणजे 288 आमदार आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. 288 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, WHO ज्याला आपण हू या ॲब्रिवेशनने ओळखत असतो, तर हूचे पूर्ण रूप काय असा हा प्रश्न. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना हे त्या हूचं पूर्ण रूप होय. 2 मांजर 2 उंदीर 2 मिनिटात खाते. 100 उंदीर खाण्यासाठी 50 मिनिटं आहेत आपल्याकडे, तर किती मांजरी आपल्याला लागतील? मांजरीची संख्या विचारलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आधुनिक भारतीय शिक्षणाचे जनक कोणास म्हणतात असा हा प्रश्न. तर ऑप्शन याचे उपलब्ध होऊ शकले नाही, तर ऑप्शननुसार याचं उत्तर आपल्याला सांगता येईल. तर लॉर्ड माउंट बॅटिंग जर असा ऑप्शन इथं असेल तर ते आपलं करेक्ट उत्तर होय. त्यानंतर भारतीय सरकार प्रमुख कोण असतात, म्हणजेच भारताचे कार्यकारी अधिकारी कोण असा हा प्रश्न आहे. तर पंतप्रधान हे जे पद आहे भारतामध्ये आपल्याला कार्यकारी पद असलेलं पाहायला मिळतं, म्हणजे सर्व अधिकार हे पंतप्रधानाकडे असतात. तर पंतप्रधान हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, कोणत्या वायूमुळं हवेचे प्रदूषण होते असा हा प्रश्न आमच्याकडे आलेला. ह्याचे ऑप्शन्स अवेलेबल होऊ शकले नाही, तर ऑप्शन अवेलेबल झाल्यानंतर त्याचं आपल्याला उत्तर सांगता येईल. तर साधारणपणे carbon monoxide, carbon dioxide, nitrous oxide, ammonia, sulphur dioxide कुठल्याही वायूमुळे आपल्याला प्रदूषण झालेलं पाहायला मिळतं, तर ते आपल्याला पर्यायानुसार आपलं उत्तर सांगता येईल. त्यानंतर रोबोटिक्स कंपनीचे नाव काय आहे, म्हणजेच रोबोट तयार करणाऱ्या कंपनीचं नाव काय असा हा प्रश्न. तर अगिटी रोबोटिक्स असं त्या कंपनीचं नाव आहे, म्हणजेच मानवी रोबोट ज्याला आपण म्हणत असतो तयार करणारी ती कंपनी होय. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्या तीनही सत्रातील प्रश्न, यामध्ये मॅक्झिमम पहिल्या व दुसऱ्या सत्रातील प्रश्न पाहायला मिळतात. अजून आपल्याकडे तिसऱ्या सत्रातील काही प्रश्न अवेलेबल असतील तर नक्कीच आम्हाला पाठवा, सेंड करा, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांचे पेपर बाकी आहेत, 25 व 26ला ते पेपर असणार आहेत, 3 सत्रामध्ये ते पेपर असणार आहेत, त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. आपल्यालाही फायदा झालाच असेल हे आम्हास नक्की माहीत आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपण आपल्या बंधुभगिनींना याचा लाभ मिळावा यासाठी आपण प्रश्न पाठवावे. तसेच बी एडच्या सर्व ज्या अपडेट्स आहेत त्यामध्ये B.Ed CET असेल किंवा पुढच्या ज्या आपल्या अपडेट्स आहेत प्रवेशासंदर्भातले, B.Ed admission संदर्भातले जे अपडेट्स आहेत त्या अगदी वेळेमध्ये आपल्याला मिळण्यासाठी चॅनलला लिंक राहा. तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.